तर मनसेसोबत जाण्यास काँग्रेसनं मात्र इकडे स्पष्ट नकार दिलाय. मारहाणीची भाषा करणाऱ्यांसोबत जाणार नाही, खासदार वर्षा गायकवाड यांनी ही रोखठोक भूमिका मांडली आहे. इतर समविचारी पक्षांना सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. uddhav ठाकरेंशी कोणतंही बोलणं झालेलं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर स्थानिक पातळीवरून बोलून निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं.
मात्र सांगू शकते, आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही हे मी आज नाही सांगत आहे, आज मी दोन महिन्यापासून कंटिन्यू सांगते.
नाही, तुमच्या प्रवक्त्यांनी दहा मुद्दे सांगितले होते.
नाही, बिलकुल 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 नाही, आमची आमची असेल किंवा भाजपाची आमची विचारधारा जमण्यासारखीच नाहीये.
विचारधारा तुमची, मनसेची विचारधारा तुमची वेगवेगळी आहे. पण हा
ते सातत्याने जे आहे ते महापौर कुठल्या जातीचा होईल, धर्माचा होईल याच्यावर चर्चा करतात, मुंबईकरांच्या प्रश्नावर कुठे चर्चा करतात.
पण या सगळ्यामध्ये जर शरद पवारांनी मध्यस्थी केली तर पुढे काँग्रेसची काय भूमिका असेल मग?
असं आहे की पवार साहेब हे या राज्याचे, देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत सन्मान आहे, कारण ते त्यांना बघूनच आम्ही आता राजकारणात ज्यावेळी आलो तेव्हा ते देशाचे नेते होते आणि त्यांच्या बघून त्यांच्याकडून खूप शिकण्याचं काम आम्ही गेलं, मागच्या काळात पण घेतलं आणि आता सुद्धा करतो. मी त्यांना परवाच म्हटलं की साहेब, तुमची ऊर्जा आणि तुम्ही जे टाइम टाईमच्या बाबतीमध्ये तुमची असलेली पर्टिक्युलर हे हे खूप आमच्यासारख्या तरुण लोकांना शिकण्यासारखं आहे. त्यामुळे ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. असं आहे की हा निर्णय जो आहे हा कार्यकर्त्यांना विचारून, नेत्यांशी चर्चा करून घेतलेला निर्णय. या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीशी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये काही निर्णय घ्यायचा असेल तर मला माहीत नाही की त्यांची कोणाशी चर्चा चालू आहे, पण या संदर्भामध्ये आमची अगोदर चर्चा झालेली आहे आमच्या नेत्यांशी.
मग पवार साहेब तुम्हाला.
Zee चोवीस तास.